केसांची लागणारी वाट, तरी पण जायला लागेल आम्हाला थेट. काय म्हणत होती? हा, मी तुला खरंच घेतलंय. <laughs> स्वप्न बघत नाही ना तू? थांब जरा, आपण चिमटा काढू. एक ओला बुक होईना का बुक आहे तुझ्याच्याने?
अरे होई नाही तर एवढं एवढं डिस्टन्सला घे नाही.
एक नंबर बॉक्स होता, एक number. Thank you so much. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या बहिणीचा birthday आहे ह्या महिन्यात पंचवीस तारखेला. तर माझी मम्मी तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेते आहे छान छान, तर मी ते घ्यायला चालली तिच्यासोबत सिलेक्शन करायला. तर आम्ही जातोय त्या ठिकाणी, बट तुम्हाला सांगते माझा खूप मोठा लॉस होतोय, कारण मी ऑलरेडी तिला birthday गिफ्ट घेतलं होतं. नंतर तिला काय काय आवडतं आहे, आम्ही काय काय तिथे जाऊन शॉपिंग करतोय आणि मम्मी पण काय घेते तिच्यासाठी, हे सगळं बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कन्फ्युजन ही कन्फ्युजन है, सोल्युशन का पता नहीं. काय होतंय आता तुला मी सांगतोय, तिथं गेल्यावर कन्फ्यूज व्हायचं नाही, कळलं? मराठी कळती तुला? इंग्लिशमध्ये सांगू? Don't get confuse there, you understand?
समजलं समजलं.
धर <laughs> धर तुला दिवा बघ.
इंग्रजाची अवलाद.
काय आली जाते बाया.
गोऱ्या माणसाला काळा.
एक ओला बुक होईना का बुक आहे तुझ्याच्याने?
अरे होई नाही तर एवढं एवढं डिस्टन्सला घे नाही लवकर.
लास्ट टाइम घेतलं नव्हतं होय?
घेतलं होतं पण आता घे ना ना. किती उशीर झाला ग बघायला लागलो मी.
पन्नास रुपये घेतले होते माहिती का इथे इथे जायचे.
मग इथं एकावन्न रुपये दाखवते.
हा मग तेच ते. कसं जाणार रे, चालत पण नाही जाऊ शकत एवढ्या लांब.
गेटच्या बाहेर गेलो रिक्षा भेटते.
त्या नाही येते, त्यांना जायचं असतं इकडं लोणीकडं. मी ते पण ट्राय केलेले.
थांब एक दोन मिनिटं.
तर ओलाच बुक होत नव्हती, ओला बुक होत नव्हती. झाली, छान दिसती माझी बाई. कॅन्सल झाली
का त्यांना पैसे नको आहे का?
जवळ म्हणा, घेतच कशाला कॅन्सल करायची तर.
बघ की उबेरला पण ट्राय करतोय आणि ओलाला पण ट्राय करतोय मी.
बाहेर गेलं की लय तिथं थांबायला लागन ताटकळत, म्हणून नाही जात बाहेर.
हम्म हम्म.
कठीण परिश्रमानंतर ना मला रिक्षा भेटलीये फायनली. काळ्या मी कसा गुलाबी गुलाबी दिसतोय बघ. केसांची लागणारी वाट, तरी पण जायला लागेल आम्हाला थेट. केस बालों की लगेगी वाट, फिर भी जाएंगे हम.
एक व्हिडिओ काढलाय माझा.
खाली बुडून सर्व कोण बुडून
नाही ग पडत. अरे सील्स घातलेत म्हणा.
उचलायचं असेल हसायचं.
तू ना हसशील ना. एक नंबर बॉक्स होता, एक number. Thank you so much. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना, मग तिला दाखवा, बँड मध्ये पण दाखवा. काय बे, अशा नकोय, स्टोन्स मध्ये नकोय, विदाउट स्टोन. तर गाईज आम्ही आलोय रांकामध्ये, जिथे मी माझी रिंग घेतली होती माझ्या बहिणीला घेऊन. बाळा बॅग तिथे काढून ठेव. मला वाटलं लय गर्दी असेल, बरं झालं मला व्हिडिओ काढायचंय. <laughs> अरे रात्री खूप गर्दी असते माहितीये का तुला. आम्हाला चहा कॉफी विचारली होती, पण आम्ही काय मागितलं, पाणी. मंडळी आम्ही चॉईस करतोय अंगठ्या. माझ्या बहिणीला ही डिझाईन तशी अशी डिझाईन पहिल्यापासून आवडत होती, आता पण हीच आवडती असं वाटतंय. अजून बघतोय, काही नक्की नाही. <laughs> तिला चॉईसला खूप वेळ लागतो. जेवढं काय असेल ना तेवढं सगळं दाखवा. चार पाच काढून ठेवेल, त्याच्यातले एक चॉईस करतो. हम्म?
कोण हँग
काय बाई, फोन हँग झाला? फोटो काढू? तू हातात घाल ना, मी फोटो काढते. आता काय करायचं? कशी बघतीये माझ्याकडं. दाखव हात तुझा बाई, तुझा हात दाखव. तर गाईज या दोन्हींपैकी एक घ्यायची आहे, आता डिसाईड होईना, बघू काय म्हणतोय नवरा. म्हणती मला नाही निघायची. हीच द्या, जर तिकडच्या बोटामध्ये टाईट झाली ना बाई, तिकडच्याच्यात घाल. मार शायनिंग. दाजीला कुठली मापात वाटते ना? दाजीला कुठली आवडली? दाजीला बर
मला ही आवडते.
हा ठीक आहे घे. मला तर तशीच आवडती. बस.
बरोबर आहे साईज.
तर गाईज आम्ही घेतोय बँड.
अकरा लय टाईट होईल म्हणते.
ही बरोबर होतीये.
बरोबर आहे, अकरा खूप टाईट होईल.
बारा बरोबर बसते
हो बारा.
नाही बरोबर
ही पण बारा मध्ये ही एक डिझाईन आहे बारा.
ते दाखवली होती मग.
काय बोलली?
नाही नाही
नाही नाही नव्हती बघितली,
बारा मध्ये ही पण डिझाईन छान आहे.
नाही पाहिली
घालून नाही बघितली तिने.
नसेल नसेल बघितली, चूक चूक भूल देणं घेणं.
मी, पाहिली नसेल.
नाही, नको.
हम्म.
लय मोठी होती का?
हम्म, मग तू दाखवते.
जाऊ.
तिला आवडली हीच. झाली का फायनल? भिशीची स्कीम ऐकली?
हो ऐक.
मला लावायची, पण आमचं ऑपरेशन झालं ना आता.
सोबत लावूया.
हा, सोबत लावतो आम्ही. काय म्हणत होते?
आपलं हे नाही का?
काय
अरे बाबा, विसरलो गेलो.
काय काय असे काय ग?
घ्यायची ना लगेच?
लगेच घेऊ, तुला आवडली ना? बनवून घ्यायची गरज आहे की अशी?
आपल्या लॅबमध्ये ना, लॅबमध्ये अं, आता जसं आपण शुगर चेक करतो, पण असं एखादं पॅकेज आहे का की वर्षातनं एकदा का होईना तेवढं चेक केलं पाहिजे?
हा. हम्म हम्म हो हो हो, असतं ना. न वेगवेगळे पॅकेजेस असतात, कुठलं पण करू शकता असं. हम्म, मी तुम्हाला पाठवेन.
हम्म.
काय बाई, घ्यायची ना लगेच?
एकदा तरी आहे ना बॉडी चेकअप वर्षातनं पाहिजे, आपल्याला कळतं कंटिन्युटी काय चालली ते.
हा हा हा. सो गाईज, डिझाईन फिक्स केली माझ्या बहिणीने. आता बिलिंगला पुढे काउंटरला दिली आहे. जरा फोटो व्हिडिओ काढून घेते मी इथे. आणि वरती चांदीचं त्यांनी सेक्शन खूप छान बनवलंय, तर चांदीच्या इथे पण जाऊन येतो, चक्कर मारून येतो. मला जर एखादी चांदीची अंगठी आवडली तर मी घेणार. फक्त मला पाहिजे जशी मी सोन्यात बघते ना डायमंडवाली, ते एंगेजमेंट रिंग जे हिरो हिरोईनी घालतात, तशी डायमंड रिंग पाहिजे मला. <laughs> तर मी माझ्या बहिणीला birthday गिफ्ट घ्यायचा प्रयत्न करत आहे. बघू आता ती घेतीये का. मी मी तुला आधीच म्हणत होतो माहितीये का, तू कानातलं वगैरे घे.
हा ना.
त्यांच्याकडे देते, बसवतील. तर गाईज, आम्ही चांदीच्या सेक्शन मध्ये आलोय आणि इथे खूप खूप भारी भारी अशा डिझाईन्स आहेत.
बाहेर मोदी नाही ना. तात्पुरतं राहू दे असं.
बघ इकडे. हा,
चमकतंय बघ ना काय.
कसं दिसतंय?
छान वाटतंय.
कुठलं?
इकडचं.
इकडचंच ना?
ते तोंडाला सूट होतं, हे मोठं वाटतंय.
हा हा हा.
तुझा चेहरा ओव्हल शेपचा आहे ना, तर इकडचं छान दिसतं.
हा.
जर गोल असेल ना आणि चौकोनी जर चेहरा असेल ना, तर तिकडचा तो अँगल आहे ना, तो छान दिसतो.
हम्म हम्म. हेच घेते मी.
हो घे.
हा इकडचं छान आहे.
मस्त आहे.
कितीला आहे पण?
सांगते ना, एवढं पण महाग नसेल. हा आहे ना का?
हा, बघ.
नऊशे पन्नास.
आलं रे देवा. हा बाई, छान वाटतंय.
आपण परत येऊया.
नाही नाही, बघ ना कितीला आहे.
ए सहाला आहे.
कितीला?
सहा हजार.
सहा हजाराला आहे. अयो, मग तर काय करायचं आता.
कमी मधले पण आहेत, दाखवू का तुला?
हो असं जर.
दाखवा ना, दाखवा.
ती म्हणेल कशाला बुडवायचं एवढं.
हो ना.
बबडे, तुझा स्कार्फ ठेवून दे ग, तू सारखा ज- झलक मारतोय माझ्या व्हिडिओमध्ये. नाहीतर काय.
का तुझ्या
व्हिडिओ काढते का तू?
हो, मी व्हिडिओ काढतेय.
व्हिडिओचा जातो
<laughs>
बहीण आहे.
बहीण आहे माझी.
का म्हणलं फ्रेंडशिप मध्ये.
नाही नाही, फ्रेंडला नाही एवढं घेणार मी. <laughs> छोटी बहीण आहे माझी. हा.
छोटी आहे.
छान वाटत.
हा, छोटी आहे.
छोटी आहे, मोठी दिसते.
<laughs> हा, छान वाटतंय. हम्म. मस्त आहे, घे. तुला आवडतंय ना? ले ले, टेन्शन घेऊ नको.
छान वाटत.
हा, घे.
अजून दुसरं अजून काय दाखवतो? हे असं असं पण हा पण छान वाटतो असं.
नाही बस. हा. मला
ओके.
सिम्पल.
सिम्पल में डिम्पल.
हा, सरक बाजूला म्हशी. काय काय बघा, देवा पांडुरंगा, बघा गाईज किती लॉस झालाय माझा. तुम्हाला काय सांगू मी पण. जाऊ दे, माझ्या बहिणीचा birthday आहे, त्याच्यामुळे मी आता काही बोलणार नाहीये. नाहीतर ती घेणारच नाही, तशीच पळून जाईल. आधीच नको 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 करते मला लई. हे इयरिंग्स माझे आहेत, हे सॉरी सॉरी हे इयरिंग्स माझे आहेत आणि हे आरतीचे आहेत थोडेसे मोठेवाले. याच्या स्टोन खूप छान आहेत म्हणून घेतलं ॲक्च्युली डेली यूजला. आणि हे ब्रेसलेट घेतले आरतीला डेली यूजला. काय म्हणत होती?
तुम्हाला खरंच घेतलंय ना?
हा, मी तुला खरंच घेतलंय. <laughs> स्वप्न बघत नाही ना तू? थांब जरा, आपण चिमटा काढू. <laughs> लय भारी वाटतंय.
मला भारी वाटत.
तिकडे या सोबत, या बाजूला.
अगं बाई माझी बाई ती. हा, झाली काय शॉपिंग, तुम्हाला दाखवते. बराच वेळ शोधून शोधून मी ही अंगठी चॉईस केली आहे. म्हणजे पहिलीच ती आवडली होती, पण बाकीचं बघायचं असतं ना अजून. <laughs> झालं का? आवरलं? बिल कर रहे हैं हम. तर गाईज, माझ्या बहिणीने घेतलंय एक अ, चांदीचं ब्रेसलेट, एक इयरिंग्स आणि मी घेतलंय एक रिंग आणि एक इयरिंग. दोघींनी सेम सेम घेतले. तिची थोडी मोठी इयरिंग, माझी छोटी आहे थोडीशी. हा, चुकून फोटो निघला चुकून. किती घाई आहे बघ, मला बघून पण नाही देत मिररमध्ये. गाईज, मी कशी दिसते नक्की सांगा. चला सांगते गाईज, माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत, पण नक्कीच इन्कम टॅक्सवाले घरी येतील. तर बिल झालंय. तुझी अंगठी आहे का बघून घे एकदा, एकदा घालून पण बघ. ती इतकी कन्फ्यूज होती ना, ही इतकी कन्फ्यूज होती. त्या अंगठी देणाऱ्या मॅडमने सांगितलं की बाई दोन दिवसांनी चेंज करून पण भेटल, इतकं. तर माझ्या बहिणीला केली आहे माझ्या मम्मीने गोल्डची रिंग. ती आहे अ, पाच ग्रॅमच्या वरती, म्हणजे पाच ग्रॅम, अ, सव्वा पाच ग्रॅमची, सव्वा पाच ग्रॅमची अंगठी केली आहे माझ्या मम्मीने. सांगितलं नव्हतं मी तुम्हाला मम्मीने केली आहे, काय केली आहे हे पण सांगितलं नव्हतं. तर अंगठी केली तिला गोल्डची आणि मी घेतले इयरिंग्स आणि ब्रेसलेट. कडनं बाई बॅग दाखव, बॅग बॅग दाखव, बॅग. हा <laughs> थांबा, आले मी. हा बाय बोलून आली मी जाधव सरांना. ए उघड. बाय बोलून आले मी जाधव सरांना. तू माझा व्हिडिओ नाही काढला शेवट, लिपसिंग चुकलोय रे मी त्याच्या आत. आता गर्दी झाली.
गपरे, चांगला झालाय. सतरा वेळा रिटेक घेतात का कुठं कोण?
गपवाला तू. हा एकदाच घेतला, सतरा वेळा रिटेक घेताय का कुठं आगावेली. तर गाईज आमचं झालंय खरेदी करून. ए तिकडे नको जाऊ डुलत डुलत, थांब आपण रिक्षा बघायला लागल बुक करू नाही तर. तर गाईज आमचं झालीये खरेदी करून, लॉट ऑफ खरेदी केली आहे आम्ही. मला नको घेऊ. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपण विचारूच तिला की तुला कसं वाटलं. ती तर येत नाही कॅमेरा समोर, तरी पण दाखवते थांबा. वा वा वा, मस्त आहे का?
मस्त.
मला म्हणती तू बोलतच बसली त्यांच्या बरोबर, माझ्याकडे लक्ष देत नव्हती. म्हणलं अगं बाई होतं माझं लक्ष. <laughs> इकडं बघा, इकडं इकडं डब्बे बघा खाली.
रिकाम्या डबे आणले तर का काही?
नाही <laughs> आता काय करायचं?
तुला काय पैसा द्यायला नाही पाहिजे.
मी तिथं तिला तेच म्हणत होते, म्हंटल आधी म्हणून तुझ्याकडे तुम्हाला एकट्यांना पाठवलंच नाही पाहिजे. बाई त्याचे काळे नाही पडती ते खडे, असे चमकतेच राहतात.
बरं बरं बरं.
ते जाधव आहेत ना, त्यांच्या बायकोनी सांगितलं, त्यांची बायको पण तिथंच आहे.
हा हा हा. हे कानातले टॉप आणले का? बरं झालं.
हा हा चांगलं केलं ना.
हं.
परत त्या म्हंटल्या की ना त्याचं हे चमक अशीच राहणार.
दोघींना आणले का?
हो ते मोठंवालं तिला घेतलं मी बड्डेला, आणि आणि हे छोटंवालं मी घेतलं माझं न बड्डेला.
हा हा चालतंय. हम्म, चालेल चालेल. हा.
आणि तिला मी ते ब्रेसलेट घेतलंय बाई. कुठे? हा ते ब्रेसलेट.
हे ना, हा चालतंय, चांगलं.
हा चांगलं आहे ना?
हा.
<laughs>
मस्त.
मस्त ना? तुला नाही काय आणलं बाई?
भारी भारी. हम्म.
<laughs>
पोरीचा बड्डे जाम जोरात आहे.
जोरात आहे जोरात.
जोरात आहे जोरात. ह्या वर्षी ती मम्मीला काय म्हणत होती माहितीये का?
हा.
काय ग नको ह्या वर्षी केक कट करायला, दाजी नाहीत ना सोबत, नको आपण पुढच्या वर्षी कट करू. मम्मी म्हणली का आकाश नाही म्हणून का?
हा. हा.
म्हणती नाही ग असं काय नाही. मम्मी म्हणली गप, सारखं सारखे हे दिवस येत असतेत का कायम.
नाही नाही, बोलवू त्याला आपण.
बोलू ऋतूला, ऋतूचा कट केला.
बोलू. मी मी करतो फोन.
हा चालेल तुम्ही करा.
हा.
ऋतूचा केक कट केला, ताईचा केला, आता तुझा नको का करायला, है ना?
हम्म हम्म. मी बोलवतो त्याला, नको टेन्शन.
<laughs> खुश का? लय खुश.
लय लय
<laughs> घाल आता.
हम्म.
लय आवडला तिला.
लय आवडलं तिला ब्रेसलेट, लय आवडलं. पहिलं आवडलं होतं डायमंडचं, ते सहा हजार रुपयाला एक होतं.
हा. होय.
हा मग आम्ही म्हणलो
हे कितीला बसलं?
हे चोवीसशेला.
हा हे चोवीसशेला बसलं, हे चोवीसशे रुपयाचेच.
बरं. चांगलं चांगलं राहू दे, कायम हातात राहते.
हा ना मस्त आहे.
हा.
हम्म.
<laughs> खुश आहे ना मग, जाऊ दे.
बांगडी बिंगडी जरी नाही घातली तरी चालतं.
हा
हा, आणि तिच्या हातात कायम तसंच आहे ते खोट्या होत्या ना बांगड्या अशा
हम्म.
हा, असंच होतं.
हा हा हा.
कड्याच्या.
अंगठी कितीला बसली ग?
अंगठी आधी पाच तोळा पाच ग्रॅम, सॉरी पाच ग्रॅम आणि वरती आहे सव्वा पाच ग्रॅमची अंगठी आहे.
हा, बरं.
चाळीस हजार ना?
हा, चालेल.
चाळीस हजार सातशे.
चालेल चालेल.
डिस्काउंट दिला पंधरा टक्के त्यांनी तरी.
दिला ना?
हा,
बरं. हम्म, छान दिसते हातात.
छान दिसते.
छान दिसते ना?
हा.
<laughs> तो दाजी खुश आहे ग?
हा मग.
आवडलं? तिनेच चॉईस केली, मी नाही केली.
हा, हे असं केल्याने कसं माहितीये का, नंतर मोड जर केली आणि दुसरी करायचं म्हणलं तर मोडीला मोड आहे.
हा, नाही ते डायमंड दाखवत होते, ही म्हणली डायमंड नको.
हा, डायमंड मला नाही आवडत डायमंड.
हा, हे आहे इथं डायमंड वाला.
मी बघितली पण फोटोच काढायचा विसरली.
बरोबर आहे.
बरं झालं, गप्पा मार अजून.
जा तिकडं.
काय तर काय.
हा ते काय.
येईल.
तर गाईज, तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या बहिणीला ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. Bye bye, love you guys.